नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, आज आपण टी ई टी परीक्षेसाठी भूगोल या विषयावरील महत्त्वाचे असे पन्नास प्रश्न पाहणार आहोत. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. प्रश्न क्रमांक एक, खालीलपैकी हजारो सरोवरांचा देश कोणता? योग्य पर्याय आहे दोन, तर फिनलँड हा हजारो सरोवरांचा देश आहे. प्रश्न क्रमांक दोन, टांझानियामधील किलीमांजारो हा ज्वालामुखी कोणत्या प्रकारचा आहे? योग्य पर्याय आहे दोन, तर टांझानियामधील किलीमांजारो हा ज्वालामुखी सुप्त ज्वालामुखी आहे. प्रश्न क्रमांक तीन, कोलोरॅडो हे वाळवंट कोणत्या खंडामध्ये आढळते? योग्य पर्याय आहे दोन, तर कोलोरॅडो हे वाळवंट उत्तर अमेरिका या खंडामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक चार, खालीलपैकी कोणत्या देशात भौगोलिक क्षेत्राच्या सर्वाधिक टक्केवारीमध्ये वनक्षेत्र आहे? योग्य पर्याय आहे एक, तर जपान या देशात भौगोलिक क्षेत्राच्या सर्वाधिक टक्केवारीमध्ये वनक्षेत्र आहे. प्रश्न क्रमांक पाच, बुडापेस्ट ही कोणत्या देशाची राजधानी आहे? योग्य पर्याय आहे एक, तर बुडापेस्ट ही हंगेरी या देशाची राजधानी आहे. प्रश्न क्रमांक सहा, जिब्राल्टरच्या सामुद्रधुनीने खालीलपैकी कोणते समुद्र जोडले गेले आहेत? योग्य पर्याय आहे दोन, तर जिब्राल्टरच्या सामुद्रधुनीने भूमध्य समुद्र व अटलांटिक महासागर हे समुद्र जोडले गेले आहेत. प्रश्न क्रमांक सात, अरवली, हिमालय, आल्प्स, रॉकी व अँडीज हे खालीलपैकी कोणत्या प्रकारचे पर्वत आहेत? योग्य पर्याय आहे दोन, तर अरवली, हिमालय, आल्प्स, रॉकी व अँडीज हे वलीय प्रकारचे पर्वत आहेत. प्रश्न क्रमांक आठ, बिग ॲपल हे खालीलपैकी कोणत्या शहराचे टोपण नाव आहे? योग्य पर्याय आहे एक, तर बिग ॲपल हे न्यूयॉर्क या शहराचे टोपण नाव आहे. प्रश्न क्रमांक नऊ, साधारणपणे महासागरी जलाची क्षारता किती असते? योग्य पर्याय आहे तीन, तर साधारणपणे महासागरी जलाची क्षारता ही पस्तीस टक्के इतकी असते. प्रश्न क्रमांक दहा, जगातील सर्वात लहान देश कोणता? योग्य पर्याय आहे दोन, तर व्हॅटिकन सिटी हा जगातील सर्वात लहान देश आहे. प्रश्न क्रमांक अकरा, खालीलपैकी जगातील सर्वोच्च पर्वतरांग कोणती?
योग्य पर्याय आहे दोन. तर काराकोरम ही जगातील सर्वोच्च पर्वतरांग आहे. प्रश्न क्रमांक बारा. डॅश डॅश राज्याची सीमा नेपाळ, भूतान व बांगलादेश या तिन्ही देशांना भिडल्या आहेत. योग्य पर्याय आहे तीन. तर पश्चिम बंगाल राज्याची सीमा नेपाळ, भूतान व बांगलादेश या तिन्ही देशांना भिडल्या आहेत. प्रश्न क्रमांक तेरा. अरुणाचल टेकड्या कोणत्या राज्यात आहेत? योग्य पर्याय आहे दोन. तर अरुणाचल टेकड्या या तामिळनाडू या राज्यात आहेत. प्रश्न क्रमांक चौदा. धूपगड व पंचमढी ही शिखरे कोणत्या पर्वतरांगांमध्ये अस्तित्वात आहेत? योग्य पर्याय आहे दोन. तर धूपमड व सॉरी धूपगड व पंचमढी ही शिखरे सातपुडा पर्वतरांगांमध्ये अस्तित्वात आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा. कांचनगंगा हे उंच शिखर कोणत्या राज्यात आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर कांचनगंगा हे उंच शिखर सिक्कीम या राज्यात आहे. प्रश्न क्रमांक सोळा. भारतातील सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प कोणता? योग्य पर्याय आहे चार. तर नागार्जुन सागर श्रीशैलम हा सर्वात मोठा व्याघ्र प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक सतरा. सागरी लाटांच्या खनन कार्यामुळे खालीलपैकी कोणते भूरूप निर्माण होते? योग्य पर्याय आहे तीन. तर सागरी लाटांच्या खनन कार्यामुळे तरंग घर्षित मंच हे भूरूप निर्माण होते. प्रश्न क्रमांक अठरा. अयोध्या हे शहर कोणत्या नदीकाठी आहे? योग्य पर्याय आहे चार. तर अयोध्या हे शहर शरयू नदीच्या काठी आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस. राजस्थानच्या वाळवंटातून वाहणारी एकमेव नदी कोणती? योग्य पर्याय आहे एक. तर लुनी ही राजस्थानच्या वाळवंटातून वाहणारी एकमेव नदी आहे. प्रश्न क्रमांक वीस. सांची स्तूप कोणत्या राज्यामध्ये आहे? योग्य पर्याय आहे तीन. तर सांची स्तूप बिहार राज्यामध्ये आहे. प्रश्न क्रमांक एकवीस. भारतातील कोणत्या राज्याला देवभूमी असे म्हणतात? योग्य पर्याय आहे एक. तर भारतातील उत्तराखंड या राज्याला देवभूमी असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक बावीस, हरिश्चंद्रगड व रतनगड हे किल्ले कोणत्या जिल्ह्यात आहेत? योग्य पर्याय आहे एक. तर हरिश्चंद्रगड व रतनगड हे किल्ले अहिल्यानगर या जिल्ह्यात आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस, प्रसिद्ध पर्यटन स्थळ खजुराहो लेणी कोणत्या राज्यात आहे? योग्य पर्याय आहे चार. तर प्रसिद्ध पर्यटन स्थळ खजुराहो लेणी ही मध्य प्रदेश या राज्यात आहेत. प्रश्न क्रमांक चोवीस, धर्मतरची खाडी कोणत्या जिल्ह्यात आहे? योग्य पर्याय आहे चार. तर धर्मतरची खाडी ही रायगड जिल्ह्यात आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, कयाधू ही कोणत्या नदीची उपनदी आहे? योग्य पर्याय आहे चार. तर कयाधू ही पैनगंगा या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस, भंडारदरा व रंधा हे धबधबे कोणत्या जिल्ह्यात येतात? योग्य पर्याय आहे चार. तर भंडारदरा व रंधा हे धबधबे अहिल्यानगर या जिल्ह्यात येतात. प्रश्न क्रमांक सत्तावीस, मध्य प्रदेशात सातपुडा पर्वतरांगांमध्ये उगम पावून महाराष्ट्रात प्रवेश करणारी डॅश डॅश ही प्रमुख पश्चिम वाहिनी नदी आहे. योग्य पर्याय आहे दोन. तर मध्य प्रदेशात सातपुडा पर्वतरांगांमध्ये उगम पावून महाराष्ट्रात प्रवेश करणारी तापी ही प्रमुख पश्चिम वाहिनी नदी आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, महाराष्ट्रातील डॅश डॅश धरणाच्या जलाशयाला यशवंत सागर असे नाव देण्यात आले आहे. योग्य पर्याय आहे चार. तर महाराष्ट्रातील उजनी धरणाच्या जलाशयाला यशवंत सागर असे नाव देण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, दाल सरोवर कोणत्या राज्यात आहे? योग्य पर्याय आहे एक. तर दाल सरोवर हे जम्मू काश्मीर या राज्यात आहे. हे गोड्या पाण्याचे सरोवर आहे. प्रश्न क्रमांक तीस, यू आकाराची दरी हे खालीलपैकी कोणत्या भौगोलिक घटकाच्या कार्यामुळे निर्माण झालेली भूरूप आहे? योग्य पर्याय आहे एक. तर हिमनदी हे यू आकाराची दरी या भौगोलिक घटकाच्या कार्यामुळे निर्माण झालेले भूरूप आहे. प्रश्न क्रमांक एकतीस, खालीलपैकी कोणता घटक भारताच्या वायव्य भागात हिवाळ्यात पाऊस पडण्यास कारणीभूत ठरतो? योग्य पर्याय आहे दोन. तर पश्चिमी चक्रवात हा घटक भारताच्या वायव्य भागात हिवाळ्यात पाऊस पडण्यास कारणीभूत ठरतो.
प्रश्न क्रमांक बत्तीस, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या प्रकारची प्रकारच्या मृदेची उत्पादकता सर्वात कमी आहे? योग्य पर्याय आहे एक, तर महाराष्ट्रातील जांभ्या मृदेची उत्पादकता सर्वात कमी आहे. प्रश्न क्रमांक तेहतीस, खालीलपैकी कोणत्या नदीच्या खोऱ्यात काळी मृदा म्हणजेच रेगूर जमिनीची खोली सर्वात जास्त आहे? योग्य पर्याय आहे एक, तर तापी नदीच्या खोऱ्यात काळी मृदा जमिनीची खोली सर्वात जास्त आहे. प्रश्न क्रमांक चौतीस, जगातील सर्वाधिक क्षारता असलेला समुद्र कोणता? योग्य पर्याय आहे एक, तर मृत समुद्र हा जगातील सर्वाधिक क्षारता असलेला समुद्र आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस, इस्रायलमधील सर्वाधिक उंच प्रदेशाचे ठिकाण डॅश डॅश हे होय. योग्य पर्याय आहे एक, तर इस्रायलमधील सर्वाधिक उंच प्रदेशाचे ठिकाण गॅलिली पर्वतरांगा हे होय. प्रश्न क्रमांक छत्तीस, सौदी अरेबियाच्या पश्चिमेस डॅश डॅश समुद्र आहे. योग्य पर्याय आहे एक, तर सौदी अरेबियाच्या पश्चिमेस तांबडा समुद्र आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, पश्चिम मलेशियाच्या नैऋत्येस डॅश डॅशची सामुद्रधुनी आहे. योग्य पर्याय आहे एक, तर पश्चिम मलेशियाच्या नैऋत्येस मलाक्काची सामुद्रधुनी आहे. प्रश्न क्रमांक अडतीस, मलेशियामध्ये ओरांगुटान ही डॅश डॅशची जात पर्यटनाचे आकर्षण आहे. योग्य पर्याय आहे दोन, तर मलेशियामध्ये ओरांगुटान ही माकडाची जात पर्यटनाचे आकर्षण आहे. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, मलेशियाची आर्थिक राजधानी डॅश डॅश ही होय. योग्य पर्याय आहे दोन, तर मलेशियाची आर्थिक राजधानी क्वालालंपूर ही होय. प्रश्न क्रमांक चाळीस, जॉर्ज टाउन हे शहर कोणत्या खनिज उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? योग्य पर्याय आहे दोन, तर जॉर्ज टाउन हे शहर कथील या खनिज उद्योगासाठी प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, जपानमधील बिवा हे गोड्या पाण्याचे सरोवर डॅश डॅश बेटावर आहे. योग्य पर्याय आहे दोन, तर जपानमधील बिवा हे गोड्या पाण्याचे सरोवर होन्शू बेटावर आहे. प्रश्न क्रमांक बेचाळीस, डॅश डॅशला पाचूचे बेट असे म्हणतात. योग्य पर्याय आहे एक, तर श्रीलंकेला पाचूचे बेट असे म्हणतात.
प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, सर्वात जास्त वेग कशाचा आहे? योग्य पर्याय आहे चार. तर विजेचा लकलकाट म्हणजेच प्रकाशाचा वेग सर्वात जास्त आहे. प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, डॅश डॅश हे अंटार्क्टिकातील सर्वोच्च शिखर आहे. योग्य पर्याय आहे एक. तर व्हिन्सन मॅसिफ हे अंटार्क्टिकातील सर्वोच्च शिखर आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, great barrier reef dash dash या खडकापासून तयार झाले आहे. योग्य पर्याय आहे चार. तर ग्रेट बॅरियर रीफ हे प्रवाळ खडकापासून तयार झाले आहे. प्रश्न क्रमांक सेहेचाळीस, इटली देशाच्या भौगोलिक सीमेत पुढीलपैकी कोणते स्वतंत्र देश आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर इटली या देशाच्या भौगोलिक सीमेत व्हॅटिकन सिटी हा स्वतंत्र देश आहे. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, डॅश डॅश हा इटलीतील महत्त्वाचा ज्वालामुखी पर्वत आहे. योग्य पर्याय आहे तीन. तर व्हेसुव्हियस हा इटलीतील महत्त्वाचा ज्वालामुखी पर्वत आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, कालव्यांचे शहर म्हणून कोणते शहर प्रसिद्ध आहे? योग्य पर्याय आहे दोन. तर व्हेनिस हे कालव्यांचे शहर म्हणून प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, दोन मोठ्या जलाशयांना जोडणाऱ्या पाण्याच्या चिंचोळ्या भागास डॅश डॅश म्हणतात. योग्य पर्याय आहे एक. तर दोन मोठ्या जलाशयांना जोडणाऱ्या पाण्याच्या चिंचोळ्या भागास सामुद्रधुनी असे म्हणतात. तर शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पन्नास, सौरमालिकेतील ग्रहांच्या उपग्रहांपैकी सर्वात मोठा उपग्रह कोणता? योग्य पर्याय आहे एक. तर गॅनिमेड हा सौरमालेतील ग्रहांच्या उपग्रहांपैकी सर्वात मोठा उपग्रह आहे. तर गुरुचा उपग्रह गॅनिमेड हा सूर्यमालेतील सर्वात मोठा उपग्रह आहे. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत जाईल. धन्यवाद.